डेप्युटी आरटीओला पाचशे रुपयाची लाच घेताना अटक, देवरी चेकपोस्टवर एसीबीची कारवाई. गोंदियाजवळील देवरी येथे लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने आरटीओच्या चेकपोस्टवर सापळा रचून सहाय्यक आरटीओ योगेश खैरनार याला बेकायदेशीरपणे पैसे गोळा करण्याचा प्रयत्न करताना रंगेहाथ पकडले. ही कारवाई एप्रिल अकरा रोजी सकाळी आठ वाजता करण्यात आली. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार देवरी चेकपोस्टवर वाहन चालकांकडून मोठ्या प्रमाणात अवैध वसुली केली जात आहे. वाहन चालकांकडून नाशिक एसीबीकडे तक्रारी केल्या जात होत्या. त्यामुळे नाशिक एसीबीच्या अधिकाऱ्यांनी ट्रेलर चालकाच्या वेशात वाहनासह चेकपोस्ट गाठले. त्यांच्याकडून पैशांची मागणी करण्यात आल्याने ते पैसे देण्यासाठी कार्यालयाच्या खिडकीजवळ असलेल्या काउंटरवर गेले आणि पैसे जमा करू लागले. त्यानंतर एसीबीच्या इतर अधिकाऱ्यांनी तेथे तयार असलेल्या सहाय्यक आरटीओ योगेश खैरनार आणि चालकांकडून अवैध पैसे उकळणाऱ्या दोन आरोपींना अटक केली, ज्यांची चौकशी केली जात आहे.